भारत हा जगातील एकमेव असा देश आहे की ज्या देशामध्ये दोन दोन राष्ट्रीय सण साजरे केले जातात. एक 15 ऑगस्ट आणि दुसरा आहे 26 जानेवारी. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत हा स्वतंत्र झाला, म्हणजेच इंग्रजांच्या तावडीतून भारताला मुक्तता मिळालेली आहे. आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी खऱ्या अर्थाने भारत स्वतंत्र झाला, म्हणजेच सार्वभौम झाला आणि एक लोकशाही देश म्हणून जगासमोर उदयास आलेला आहे. 2025 मध्ये आपण 76वा प्रजासत्ताक दिन साजरा करणार आहोत. मित्रांनो, भारत हा तरुण देश म्हणून ओळखला जातो, म्हणजेच भारतामध्ये तरुणांची संख्या ही जास्त आहे आणि ह्या तरुण पिढीच्या हातामध्ये भारताचं उज्ज्वल भविष्य हे अवलंबून आहे. ह्या तरुण पिढीला प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन यांच्यामधील फरक माहिती असणं आवश्यक आहे. म्हणून आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रजासत्ताक दिन, स्वातंत्र्य दिन म्हणजेच 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी यांच्यातील फरक हा जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मी विनोद राठोड आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. बघा मित्रांनो, 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी मधील फरक तुम्हाला माहीत आहे का? आज आपण ह्या व्हिडिओच्या मार्फत जाणून घेणार आहोत. प्रत्येक भारतीयांना, प्रत्येक भारतवासियांना हा व्हिडिओ शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांना 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारी काय आहे ते माहिती होईल. गेल्या वर्षी आपण स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव साजरा केला, म्हणजेच भारताला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले, देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने पंतप्रधान Narendra Modi यांनी प्रत्येक घरावर तिरंगा लावण्याचे आवाहन केले. याला चांगला प्रतिसाद मिळाला. प्रत्येक भारतीय घरावर, कार्यालयावर तिरंगा हा दिसून आला. भारतात दरवर्षी 15 ऑगस्ट व 26 जानेवारी हे राष्ट्रीय सण मोठ्या उत्सवाने साजरा केले जातात. 26 जानेवारी म्हणजेच प्रजासत्ताक दिनाच्या पार्श्वभूमीवर देशभरामध्ये तयारी जोरात सुरू झालेली आहे, कारण की येत्या रविवारी प्रजासत्ताक दिन आपण साजरा करणार आहोत. मित्रांनो, इथे बघा आता ध्वजारोहणामध्ये काय फरक आहे. आपण म्हणतो की झेंडा फडकवणे, आता झेंडा फडकवणे याच्यात पण फरक आहे. प्रजासत्ताक दिन आणि स्वातंत्र्य दिन दोघां दिवशी वेगवेगळ्या प्रकारचे झेंडे फडकवले जातात, Dhoja Rohan केलं जातं. त्यांच्यामधला फरक आपण इथे जाणून घेणार आहोत. स्वातंत्र्य दिनाच्या ध्वजारोहणात तिरंगा दोरीच्या मदतीने खालून वरच्या दिशेने खेचून मग तो उघडला जातो, त्याला म्हणतात Dhoja Rohan. म्हणजे 15 ऑगस्टला झेंडा जो आहे दोरीच्या मदतीने वरती नेला जातो आणि फडकवला जातो, त्याला म्हणतात Dhoja Rohan. आणि प्रजासत्ताक दिनी राष्ट्रध्वज स्तंभाच्या वरच्या बाजूने बांधला जातो आणि त्यामध्ये फूल टाकून थेट फडकवला जातो, याला ध्वज फडकवणे म्हणतात. ऑलरेडी झेंडा हा वरती असतो, फक्त त्याला दोरी खेचून हा फडकवला जातो, त्याला काय म्हणतात? ध्वज फडकवणे. स्वातंत्र्य दिनाच्या निमित्त लाल किल्ल्यावर पंतप्रधान ध्वजारोहण करतात आणि देशाला संबोधित करतात. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जे विद्यमान पंतप्रधान असतील ते झेंडा त्या ठिकाणी फडकवत असतात, Dhoja Rohan करून देशाला संबोधित करत असतात, भाषण करत असतात. आणि प्रजासत्ताक दिनाला राजपथावर Rashtrapati ध्वज फडकवतात आणि त्यानंतर भव्य लष्करी व सांस्कृतिक कार्यक्रम होत असतो. बघा, दोघांमधला फरक हा तुम्ही जाणू शकतात. पण स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधान फक्त देशाला संबोधित करतात, बाकी कोणतेही कार्यक्रम होत नाही. परंतु 26 जानेवारीच्या दिवशी देशामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होतात. प्रत्येक जे काही स्टेट आहे, प्रत्येक राज्य आहे, प्रत्येक राज्याचे वेगवेगळे त्या ठिकाणी पथक असतात आणि त्यानंतर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये सांस्कृतिक कार्यक्रम होत असतात. वेगवेगळ्या देशाचे पंतप्रधान असतील, राष्ट्राध्यक्ष असतील, ते ह्या कार्यक्रमाला उपस्थित असतात. त्यानंतर तिन्ही दलांचे त्या ठिकाणी आपले जे तिन्ही दल आहे, तिन्ही दलांचे त्या ठिकाणी लष्करी कार्यक्रम वेगवेगळ्या पद्धतीने देशाला दाखवलं जातं, आपल्या संपूर्ण जगाला ते दाखवलं जातं. हा दोघांमधला महत्त्वाचा फरक या ठिकाणी आहे. 26 जानेवारी रोजी मुख्य समारंभात प्रमुख पाहुणे म्हणून, बघा आपण प्रत्येक 26 जानेवारीला वेगवेगळ्या देशाचे प्रमुख पाहुणे म्हणून बोलत असतो. या दिवशी आपण बोलवलेला आहे इंडोनेशियाचे पंतप्रधान प्रबोवो सुबियांतो यांना ह्या वर्षी आपण बोलवलेलं आहे. म्हणजे रविवारी ते कार्यक्रमाला या ठिकाणी येतील. आता स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यांमधील फरक काय आहे तो फरक आपल्याला बघायचा आहे. स्वातंत्र्य दिन आणि प्रजासत्ताक दिन यांच्यामधील फरक काय आहे तो आपल्याला बघायचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश ब्रिटिश साम्राज्यातून मुक्त झाला, त्यामुळे या दिवशी आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. 15 ऑगस्ट 1947 रोजी या दिवशी ब्रिटिशांनी क्लेमेंट ॲटली यांनी भारताला संपूर्ण स्वातंत्र्य देऊ असं सांगितलं आणि त्या दिवसापासून आपल्याला काय मिळालेलं आहे, स्वातंत्र्य हे मिळालेलं आहे. परंतु खऱ्या अर्थाने भारत हा स्वातंत्र्य त्या दिवशी झालेला आहे का, तर नाही. पुढे बघू आपण. 26 जानेवारी 1950 रोजी भारतीय संविधान अंमलात आणले गेले होते. 26 जानेवारी 1950. 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण आपलं जे संविधान आहे, Preamble आहे, म्हणजेच आपली भारतीय राज्यघटना आहे, त्या राज्यघटनेला आपण स्वीकार केलेला आहे 26 नोव्हेंबर 1950. आणि 26 नोव्हेंबर 1949 रोजी आपण आपला प्रियांबलचा स्वीकार केलेला आहे, म्हणजे संविधानाचा स्वीकार केलेला आहे. आणि त्यानंतर 26 जानेवारी 1950 रोजी आपण खऱ्या अर्थाने आपलं जे Preamble आहे, आपली जी भारतीय राज्यघटना आहे ती देशासाठी लागू केलेली आहे, त्याची अंमलबजावणी केलेली आहे. म्हणजेच या दिवशी भारत हा खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य झाला. कारण की इंग्रजांनी सांगितलेलंच होतं की तुम्ही तुमची घटना बनवा आणि घटना लागू केल्यानंतर तुम्हाला स्वातंत्र्य हे दिलं जाईल. भारत हा एकमेव असा जगातील देश आहे की त्या भारताने स्वतःची राज्यघटना स्वतः तयार केलेली आहे. बाकी इंग्रजांची सत्ता ज्या ज्या देशामध्ये होती त्या देशांना इंग्रजांनी राज्यघटना ही तयार करून दिलेली आहे. आणि इथून भारत हा एक लोकशाही देश म्हणून उदयास आलेला आहे. भारत हा जगातील आणखी एकमेव असा देश आहे की ज्या देशामध्ये दोन दोन राष्ट्रीय सण हे साजरे केले जातात. मित्रांनो, आज तुम्हाला 26 जानेवारी आणि प्रजासत्ताक दिन यांच्यामधील, सॉरी, 26 जानेवारी आणि 15 ऑगस्ट यांच्यामधील, म्हणजे स्वातंत्र्य दिन काय आणि प्रजासत्ताक दिन काय यांच्यामधील तुम्हाला थोडक्यात आणि फार महत्त्वाचं फरक तुम्हाला समजलेला आहे, महत्त्वाची माहिती तुम्हाला मिळालेली आहे. पुन्हा सांगतो, सगळ्यांना आव्हान आहे की प्रत्येक भारतीयांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचायला पाहिजे, म्हणजे त्यांनाही यांच्यातला फरक समजेल. आपण या ठिकाणी थांबूया. जय हिंद, जय भारत.